एका दृष्टिकोनातनं जर आपण पाहिलं तर थोरले प्रतापसिंह महाराज जे होते त्यांनी त्यांचं महात्मा ज्योतिबा फुलेंनी अनुकरण केलं, कारण की त्यांनीसुद्धा सर्वात प्रथम जर स्त्री शिक्षणाचं जर शाळा कोणी चालू केली असावी तर ती थोरले प्रतापसिंह महाराजांनी केली. आज दुःख वाटतं की एवढं सगळं करून निरस्वार्थीपणे त्यांनी आयुष्य वेचलं. मासाहेब जिजाऊ असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, त्यांच्याबद्दल आणि बाकी असे महात्मा फुले असतील, या सर्वांबाबतीत जे काय अनुद्गार जे काढले जातात त्याला आळा बसणं गरजेचं आहे. कॉग्निजेबल आणि नॉन बेलेबल असा हा कायदा करण्यात यावा अशी माझी या संदर्भात अमित शहाजींशी आणि माननीय मुख्यमंत्र्यांशी सुद्धा माझी चर्चा झाली. आज महात्मा ज्योतिबा फुलेंची 198वी जयंती आणि त्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्याकरता आवर्जून या ठिकाणी मी उपस्थित राहिलेलो आहे. एकंदरीत आपण बारकाईने जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार होते सर्वधर्म समभावाचे, समतेचा, त्यांच्या पश्चात ते विचार लोकांपर्यंत पोचवण्याचं काम अनेक समाज सुधारक ज्याला म्हणतो आपण, रिफॉर्मर म्हणतो, या लोकांनी केलं. त्यापैकी महात्मा ज्योतिबा फुले होते. अत्यंत एक चांगले उद्योजक तर होतेच, इकॉनॉमिस्ट होते, एक विजनरी होते आणि आयुष्यभर कष्ट करून जी संपत्ती जी गोळा केली ती सर्व समाज सुधारण्याच्या कामाकरता त्यांनी ते संपूर्ण खर्च केली, त्याचा उपयोग केला.
एका दृष्टिकोनातनं जर आपण पाहिलं तर थोरले प्रतापसिंह महाराज जे होते त्यांनी त्यांचं महात्मा ज्योतिबा फुलेंनी अनुकरण केलं, कारण की त्यांनीसुद्धा सर्वात प्रथम जर स्त्री शिक्षणाचं जर शाळा कोणी चालू केली असावी तर ती थोरले प्रतापसिंह महाराजांनी केली. तीसुद्धा सातारच्या त्यांच्या स्वतःच्या राजवाड्यात केली, ज्या राजवाड्यात कालांतराने ज्यांनी संपूर्ण या देशाचं संविधान लिहिलं, ज्यांची जयंती आपण साजरी करणार आहोत 135वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांचं प्राथमिक शिक्षणसुद्धा त्याच राजवाड्यात, सातारच्या राजवाड्यात झालं. आणि हे करत असताना ह्या लोकांचं जे स्मारक आहे, जे काय हे संपूर्ण जे युगपुरुष होऊन गेले, या सर्वांचं स्मारक हे जतन करणं आपल्या सगळ्यांचं कर्तव्य ह्याच्याकरता आहे, कारण की भावी पिढीला ह्याच्यातनं एक प्रकारचं प्रेरणा मिळावी आणि जे विचार त्या सर्वांचे त्यांचं त्यांनी अनुकरण करून ते सर्व त्यांच्या जीवनात आचरणात त्यांनी आणावं. याकरता आपण ज्यावेळेस त्यांच्या जयंत्या असतात, अशा मोठ्या युगपुरुषांच्या त्यांच्या पुण्यतिथी असतात, म्हणूनच आपण त्यांना नतमस्तक होतो. उद्या रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांची 345वी पुण्यतिथी. या छत्रपती शिवाजी महाराजांनी खऱ्या अर्थाने म्हणजे स्वतःचं संपूर्ण आयुष्यातले प्रत्येक क्षण हे लोकांकरता, सर्व धर्मभावाची संकल्पना लोकांपर्यंत पोचवण्याकरता आणि राज्यकारभारात लोकांचा सहभाग असावा असं जो विचार दिला. आज दुःख वाटतं की एवढं सगळं करून निरस्वार्थीपणे त्यांनी आयुष्य वेचलं. मासाहेब जिजाऊ असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, त्यांच्याबद्दल आणि बाकी असे महात्मा फुले असतील, या सर्वांबाबतीत जे काय अनुद्गार जे काढले जातात त्याला आळा बसणं गरजेचं आहे. कॉग्निजेबल आणि नॉन बेलेबल असा हा कायदा करण्यात यावा अशी माझी या संदर्भात अमित शहाजींशी आणि माननीय मुख्यमंत्र्यांशी सुद्धा माझी चर्चा झाली आहे. उद्या ते घोषणा करणार आहेत. ज्या ज्या मागण्या आहेत त्याला कुठल्याही प्रकारची बजेटमध्ये काय प्रोव्हिजन करण्याची आवश्यकता नाही आहे. एक म्हणजे कायदा, दुसरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं आदर्श घेऊन मग थोरले प्रतापसिंह महाराज असतील, शाहू महाराज, राजर्षी शाहू महाराज असतील, महात्मा फुले असतील, त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकर असतील, या सर्वांनी त्यांचे विचार नेण्याचं काम जे पुढं केलं, आज यांचे ग्रंथ प्रकाशित होणं गरजेचंच होतं, झाले, पण अजून देखील छत्रपती शिवाजी महाराज यांचा शासन मान्य आणि शासनाच्या माध्यमातून ग्रंथ प्रकाशित झाला नाही. त्याचबरोबर सिनेमॅटिक जी लिबर्टी असते, कोणी एखादं स्वतःची कल्पनेतनं एखादी कादंबरी लिहितो आणि त्याचं मग त्याच्यावरती एक पिक्चर बनवतो.
तुमचं काय म्हणणं आहे, तुमचा काय इतिहास?
नाही, मी त्यांचं सर्व वक्तव्य 3 ते 4 वेळा नीट ऐकलं. मुळात उदयनराजेंना महात्मा फुलेंचं महत्व कळलं आणि ते इथं वाड्यावर नतमस्तक व्हायला आले असं वाटलं होतं, कौतुक वाटलं होतं. परंतु आजच्या 11 एप्रिलच्या दिवशी, महात्मा फुले जयंतीच्या दिवशी इथं येऊन महात्मा फुलेंचं महत्व कमी करायचं आणि त्यांच्या जे पूर्वज आहे त्यांचं महत्व वाढवायचं. आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांना सर्व महाराष्ट्र मानतो. शिवाजी महाराजांचा प्रथम पोवाडा महात्मा फुलेंनीच लिहिला. पण मला आता एक आता सध्या जे चाललंय म्हणजे कोल्हापूरचे जे संभाजी भोसले आहेत महाराज, त्यांनी आता वाघ्या कुत्रा कसा आला हा आता एक नवीन हे केलाय, त्याच्यावर हरकत घेतलेली आहे. औरंगजेब नको, वाघ्या कुत्रा नको. आता दुसरे जे सातारचे महाराज आहेत त्या सातारच्या महाराजांना महात्मा फुलेंनी 1 जानेवारी 1948 साली भिडेवाडा येथे पहिली मुलींची शाळा चालू केली.
याच्यावर आता त्यांचा आक्षेप आहे आणि एक नवा शोध आता उदयनराजे यांच्या माध्यमातून लागतोय. नक्कीच हा आणि याच्यासाठी मला असं वाटतंय सगळे इतिहास तज्ज्ञ आतापर्यंतचे संशोधक फेल ठरलेले आहेत आणि उदयनराजेंनी हा जो गौप्यस्फोट केलाय हा महाराष्ट्राचा जे सामाजिक आणि जो शैक्षणिक क्रांतीचा इतिहास आहे त्याच्यामध्ये हा खूप मोठा एक धक्का देणार आहे. तर उदयन महाराजांना माझं विचारणं असेल की महाराजांनी, प्रतापसिंह महाराजांनी जी शाळा चालू केली होती मुलींची, त्या मुली कोणत्या होत्या, त्यानंतर त्यांचं काय झालं, ती शाळा परत ती चालू का नाही राहिली, मग त्यानंतरच्या वंशजांनी आणि तुम्ही सुद्धा त्यांचा जो एवढा मोठा शैक्षणिक वारसा होता तो का पुढे नेला नाही. आणि आता मला असं वाटतंय उदयनराजे इथं आले आणि आजच्याच दिवशी महात्मा फुले समग्र वाङ्मयाचं इथं प्रकाशन झालं, तर ते समग्र वाङ्मय उदयनराजेंनी घेऊन जावं अथवा मी त्यांना ते समग्र वाङ्मय पोस्टाने पाठवेल, थोडंसं त्यांनी वाचावं आणि त्याच्यामध्ये मग तुमच्या म्हणण्यानुसार काही चुका झाल्या असतील तर मग तुम्ही ती पत्रकार परिषद घेऊन हा इतिहास उजागर करावा, त्याला संदर्भ द्यावेत. मग जे जे कोण संशोधक होते, 150 वर्षापासूनचा जो इतिहास सर्वश्रुत आहे, सर्व त्याच्यामध्ये संदर्भ आहेत, संशोधक आहेत, मग भांडारकर प्राच्यविद्या असेल, अनेक लेखकांनी लिहिलेलं आहे, यांच्या नजरेस हे प्रतापसिंह महाराजांनी चालू केलेली मुलींची पहिली शाळा कशी नाही आली, हा माझा सवाल आहे. मी म्हणतो आता नवीन इतिहास संशोधक निर्माण होतात ते एक संभाजी महाराज कोल्हापूरचे आता ते नवीन एक इतिहास लिहितात, ते त्यांना पाहिजे तसा इतिहास आता लिहायचं चालू आहे असं मला वाटतं. औरंगजेब नकोय, वाघ्या कुत्रा नकोय, दादोजी कोंडदेव नकोय आणि आता उदयन महाराजांना पहिल्या मुलींच्या शाळेचे प्रणेते महात्मा फुले नकोय, तर महात्मा फुले अनुकरण करतात. म्हणजे महाराष्ट्रामध्ये आता सध्या चाललंय काय, इतिहास नव्याने लिहायचा, साजेसा लिहायचा, असा छत्रपतींच्या वंशजांचा हा प्रयत्न अत्यंत दुर्दैवी आहे.
इथे असं येऊन बोलणं मागे हेतू काय असू शकतो असं तुम्हाला वाटतं?
नाही, हे तुम्हाला तोच हेतूबद्दल शंका येते. आतापर्यंत उदयन महाराज इथं आलेले कधी दिसले नाहीत. ते आले, आम्ही सर्व फुले प्रेमी आणि पुरोगामी विचारवंत आम्ही स्वागत केलं, आम्हाला चांगलं वाटलं. आज शिवाजी महाराजांचा पवाडा लिहिणारे महात्मा फुलेच्या स्मारकाला नमन करण्यासाठी आज महाराजांचे वंशज आलेत, पण त्यानंतरच त्यांनी त्यांचं ते दुसरं रूप दाखवलं आणि पहिली मुलींची शाळा ती महात्मा फुलेंनी सुरू न करता प्रतापसिंह महाराजांनी केली, तर अक्षरशः हे धक्कादायक होतं. आणि आता महाराष्ट्राच्या इतिहास संशोधकांना एक नवीन काम उदयन महाराजांनी दिलंय, मी त्यांना शुभेच्छा देतो. हा सगळा इतिहास आपण उजागर करावा, तुमच्याकडे काही पुरावे असतील ते आणावे आणि नंतर परत तुम्हाला जसा पाहिजे तसा इतिहास लिहावा, त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत.